श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swamisutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. विषय गुरुचरित्रासंबंधीच आहे, कारण गुरुचरित्र पारायण आज घराघरांमध्ये, केंद्राकेंद्रांमध्ये चालू आहे आणि मोठ्या संख्येने आज प्रत्येकाने पुढाकार घेतलेला आहे. तर नक्कीच ह्या पारायणातला हा आपला हा तिसरा दिवस आहे आणि नक्कीच तुम्हाला खूप छान छान असे अनुभवही येत असतील अशी माझी खात्री आहे. तरीही यासंबंधी भरे बऱ्याच जणांना असे भरपूर प्रश्न पडलेले आहे, ज्यांची उत्तरं आजचा हा व्हिडिओ तुम्हाला देणार आहे. तर प्रश्न कुठे कुठले आहे, तर बऱ्याचदा आपण असं ऐकलं आहे किंवा गुरुचरित्र ग्रंथ आहे ना त्यामध्येच दिलेलं आहे की जेव्हा आपण पारायण करतो तेव्हा आपल्या घरामध्ये साक्षात दत्त महाराज म्हणजे येऊन जातात, चक्कर मारून जातात किंवा मग काहीतरी आपल्याला शुभ संकेत मिळतात किंवा मग अनुभव येतात. ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या खऱ्या आहे का? बऱ्याच जण म्हणतात, बऱ्याच जणांना असं वाटतं की हे खरं आहे, पण मग आम्हाला का प्रचिती येत नाही, आमच्या बाबतीत तसं का घडत नाही? तर नक्कीच ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला अनुभव मिळत नसेल तर का मिळत नाही याची देखील आपण उत्तरं जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिला जो प्रश्न होता की खरंच या गोष्टी घडतात का, तर याचं स्पष्ट उत्तर असंच आहे की हो, तुम्ही जर गुरुचरित्र पारायण करत आहात तर शंभर टक्के तुमच्या घरामध्ये दत्त महाराज, असंही आपल्या घरामध्ये दत्त महाराज वास करत असतात, पण जेव्हा आपण वाचन करत असतो तेव्हा शंभर टक्के आपल्या आजूबाजूला दत्त महाराज फेरा मारत असतात. ते कसं ओळखायचं? तर कधीतरी आपल्या दिव्यामध्ये अचानकच जी ज्योत पेटवलेली असते ना ती अचानकच अशी मोठी होऊ लागते किंवा अचानकच आपण त्या दिव्यामध्ये फूल तयार होतं, विशिष्ट प्रकारचे आकार तयार होतात किंवा मग आपण समजा देवदेवतांना वाहिलेले जे फुलं आहे, आता ते फूल हवेने खाली पडणं सा साहजिक आहे, पण जर हवा नाही काही नाही ते फूल अगदीच तुमच्या त्या ग्रंथावर येऊन पडत आहे, तुमच्या समोर येऊन पडत आहे, तर नक्कीच तुमच्या घरामध्ये गु दत्त महाराज येऊन बसलेले आहे हे तुम्ही लक्षात घ्या. या व्यतिरिक्त अजून एक गोष्ट, वाचन करत असताना अंगावर शहारे येणे. वाचत आहोत आणि मध्येच आपल्या अंगावर शहारे येतात किंवा मग आपल्या डोळ्यातून अश्रू येऊ लागतात आणि एक प्रकारची आपल्याला म्हणजे असं वाटतं की सतत इथे कोणीतरी वावरत आहे. बघा, आपले एक सिक्स सेन्स असतो ना, तो आपल्याला सांगत असतो की इथे मीच आहे, माझ्या व्यतिरिक्त कोणी नाही, तरीही इथे कोणीतरी अदृश्य स्वरूपात अदृश्य स्वरूपामध्ये आहे असं जेव्हा तुमचं अंतर्मन तुम्हाला सांगतं ना तेव्हा नक्कीच त्या ठिकाणी दत्त महाराज वास करत असतात. किंवा दारा खिडक्या बंद आहे आणि अचानकच मंद वाऱ्याची झुळूक आल्यासारखं तुम्हाला जर जाणवत असेल तर शंभर टक्के दत्त महाराज त्या ठिकाणी उपस्थित आहे. हे हे जर संकेत तुम्हाला मिळत असतील तर नक्कीच तुमच्या घरामध्ये दररोज दत्त महाराज येत आहे तुमच्या पारायणाच्या वेळेस. दुसरा प्रश्न की आम्हाला असे काहीही संकेत मिळत नाही, तर <clears throat> तुम्हाला जर असे संकेत मिळत नाही तर याचा अर्थ असा होतो की दत्त महाराज तुमच्याकडे येत नाही असं नाही, पण कदाचित तुमचं त्या संकेतांकडे दुर्लक्ष होत आहे. आता दुर्लक्ष कसं होतं ते सांगते. तर बघा, जेव्हा आपण वाचन करतो ना तेव्हा कधीतरी असा असं होतं की आपण जेव्हा वाच वाचतो ना आपले डोळे फक्त त्या शब्दांवर फिरत असतात, पण आपलं मन मात्र भरकटत असतं आणि असं बऱ्याचदा होतं. आता हे आपण जाणून बुजून करतो, मुद्दाम करतो असं अजिबात नाही, पण आपण जेव्हा म्हणजे वाचन करतो ना तेव्हा आपल्या डोक्यामध्ये इतर वेगळे विचार भरपूर असतात.
जसं की आपल्या आर्थिक समस्या आहे, आपल्या घरामधले जे काही वादविवाद आहेत ते, किंवा मग ऑफिसमध्ये काहीतरी झालेलं असेल तर ते आपल्या डोक्यात असतं, किंवा मग मुलांच्या परीक्षे परीक्षा असतात, मुलांच्या विचार डोक्यामध्ये असतात, असे भरपूर गोष्टी आपल्या डोक्यामध्ये असतात. आणि आपण जेव्हा वाचन करतो तेव्हा ह्या ज्या सगळ्या गोष्टी असतात ना त्या इतका धुमाकूळ घालतात की कधीतरी आपल्या त्या गुरुचरित्रातून लक्ष विचलित होतं आणि त्यामुळे आपल्याला जे संकेत दिसून येत आहे त्याकडे आपण आपलं सरळपणे दुर्लक्ष होतं. त्यामुळे असं समजू नका की तुम्हाला अनुभव मिळत नाही, तुम्हाला ते मिळतात, पण तुमचं मन शांत नाही, तुमचं मन विचलित होत आहे आणि म्हणून तुम्हाला ते ओळखता येत नाही. आता <clears throat> अनुभव येतात का? तर हो, अनुभवही येतात. भरपूर दत्त सेवेकरी आहे, स्वामी सेवेकरी आहे, ते म्हणतात की हो आम्हाला अनुभव आला, पण आता काही म्हणतात आम्हाला अनुभवच आला नाही. आता हे बघा, अनुभव कशाचा आपण म्हणजे अपेक्षा कसली करतो? अनुभव म्हणजे काय माहिती का? बरेच जण म्हणतात की मी दत्त महाराजांना संकल्प केला तेव्हा सांगितलं होतं की माझी आर्थिक अडचण सुटू द्या, आणि काय माझी आर्थिक अडचण तर सुटलीच नाही आणि मग कसं काय मला अनुभव मिळाला? तर नाही, तुम्ही जी गोष्ट मागत आहात फक्त तिच्याकडे बघू नका, तर त्या व्यतिरिक्त भरपूर अशा गोष्टी आहेत त्यामध्ये तुम्हाला अनुभव मिळत असतात. जर तुम्ही फक्त त्याच गोष्टीकडे बघत बसला ना तुम्हाला बाकीचं काहीही दिसणार नाही. आता तुमची आर्थिक समस्या आहे तर नक्कीच ती सुटण्यासाठी काहीतरी कालावधी लागणार आहे, त्यासाठी तुम्ही किती प्रयत्न करत आहात ते गरजेचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करायला हवा आणि मग त्यानंतर अपेक्षा करायला हवी. अडचणी ह्या सुटणारच आहे, पण जर आपण फक्त हा हेतू घेऊन बसलो की मी हे पारायण फक्त माझ्या आर्थिक अडचणी सुटाव्या म्हणून करत आहोत, तर कसे काय तुम्हाला दत्त महाराज म्हणजे दर्शन देणार ना, किंवा अनुभव कसा मिळणार? तुम्ही सुरुवातीला सांगा की दत्त महाराज मी हे पारायण फक्त तुमच्यासाठी करत आहोत, मला तुमचा आशीर्वाद हवा आहे, मला माझ्या गुरुच्या सानिध्यात राहायचं आहे आणि म्हणून मी हे करत आहे. बघा, जेव्हा तुम्ही अशी भावना ठेवतात ना तेव्हा स्वामी महाराज, दत्त महाराज सगळं काही तुमचं म्हणजे स्वीकारत असतात, तोडकी मोडकी सेवाही स्वीकारत असतात. पण स्वार्थीपणाने जर तुम्ही सेवा करत असाल, मग माझं मला नोकरीच लागू दे, मग माझं असंच होऊ दे, माझं तसंच होऊ दे, आणि मग जर तुम्ही विश्वास ठेवणार असाल तर मग हे चुकीचं आहे. त्यामुळे इथे आपण चुकत आहोत, इथे परमेश्वराची काहीही चूक नाही, ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. आता बऱ्याच जणांच्या बाबतीत काय होतं ना की वर्षानुवर्ष ते पारायण करतात किंवा मग दर महिन्याला पारायण करतात, पण मग त्यांना लगेच प्रचिती येत नाही. पण एखादी व्यक्ती अशी असते ना की ती पहिल्यांदाच पारायणाला बसते आणि तिला लगेच खूप मोठी प्रचिती येते. मग असं का बरं होतं? तर तिची सेवा खोटी आणि हिची खरी का? तर हे बघा, सेवा कधी खरी खोटी नसते, आपला भाव किती, आपण किती आत्मीयतेने करतो ते महत्त्वाचं असतं. आता बरेच जण असं म्हणतील की मग आम्ही एवढ्या वर्षांपासून करतो, मग आमच्यामध्ये भावना नाही का त्या गुरुचरित्राप्रती? तर नाही, तुमची भावना आहे म्हणून तर तुम्ही ते करताय ना. पण चूक कुठे होते हे बघा, आपले कर्म. आता समजा जी महिना दर महिन्याला जी व्यक्ती पारायण करत आहे आणि तरीही तिचे जर भोग संपत नसतील तर नक्कीच तिचे कर्म जे आहे ते थोडे प्रमाणात मागच्या जन्मीचे ते थोडे वाईट आहे आणि ते संपण्यासाठी तेवढा वेळ लागणारच आहे. पण मग होत काय आहे, ती दर महिन्याला करते ना, म्हणून ज्या गोष्टी संपण्यासाठी अगदी हा जन्म कमी पडणार आहे त्या गोष्टी प्रत्येक महिन्याला हळूहळू कमी होत आहे, पण हे तिच्या लक्षात येत नाही. कारण तिचं म्हणणं काय आहे की मला आजच सगळं काही मिळायला हवं, मला आजच अनुभव यायला हवा. जर आपण अशी अपेक्षा करत असू तर हे चुकीचं आहे. याउलट जी व्यक्ती पहिल्यांदाच पारायण करते आणि तिला प्रचिती येते तर नक्कीच तिला गुरूंचा आशीर्वाद तर मिळाला, परंतु तिची जी कर्म आहे ती देखील चांगली आहे आणि ह्या दोन गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा नक्कीच आपलं नशीब बदलल्याशिवाय राहत नाही. तर ह्या गोष्टींमध्ये आपल्याला एकच गोष्ट कायमस्वरूपी ठेवायची आहे, ती अशी की महाराज तुम्ही माझी कितीही परीक्षा घ्या, माझे कितीही वाईट कर्म असू द्या, ते मला आठवत नाही, पण ह्या ज्या काही अडचणी माझ्या आयुष्यात येत आहात येत आहेत त्यावरून मी हे ओळखतो की माझेच वाईट कर्म आहे आणि त्याचे फळ मला मिळत आहे, पण तरीही मी धीर सोडणार नाही, मी तुम्हाला सोडणार नाही आणि मी जोपर्यंत म्हणजे मला जोपर्यंत शक्य होणार आहे तोपर्यंत मी हे करणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही भावना ठेवली तर नक्कीच ती वाईट कर्म देखील लवकरात लवकर संपणार आहे आणि दत्त महाराजांचे जो काही चमत्कार आहे तो देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. अजून एक असा प्रश्न की अनुभव या सात दिवसांमध्येच येतो का? तर बऱ्याचदा असं होतं की सात दिवस सप्ताहाचे होऊन जातात, एक दोन महिने होऊन जातात आणि मग त्यानंतर देखील आपल्याला नक्कीच प्रचिती येऊन म्हणजे त्यानंतर देखील आपल्याला प्रचिती येते. का बरं असं होतं? तो जो काळ असतो ना त्या काळामध्ये जसं पहिले सांगितलं तसंच की आपली ती वेळ आलेली नसते, म्हणजे दत्त महाराजांनी आपल्याला दिलेलं असतं पण आपल्याकडे घेण्याची क्षमता त्या काळामध्ये आलेली नसते आणि त्यामुळे थोडासा वेळ आपल्याला नक्कीच त्या गोष्टी मिळण्यासाठी लागू शकतो. म्हणजे आता तुम्ही सप्ताह केला त्यानंतर एक दीड महिन्याने देखील तुमच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात किंवा मग तुमचं तुम्हाला जे अपेक्षित आहे ते मिळू शकतं किंवा मग तुम्हाला चांगले अनुभव येऊ शकतात. फक्त या सगळ्या गोष्टींमध्ये जर सांगायची एक गोष्ट झाली तर जे करत आहात त्यामध्ये शंका घेऊ नका, उगाच केलं काही अनुभवच येत नाही असं मनात अजिबात आणू नका. जे करत आहात ते प्रेमाने करा, आनंदाने करा आणि जे काही गोष्टी समस्या येत आहे त्या आनंदाने स्वीकारा, अजिबात काळजी करू नका. हे जे तुम्ही पारायण केलं ना, भलेही ह्यामध्ये तुमच्या समस्या सुटल्या नाही तरीही तुमचं हे पारायण वाया गेलं असं कधीही म्हणू नका, चुकूनही म्हणू नका, कारण हे कुठेतरी आपल्या खात्यावर जमा होत आहे आणि आपल्या खात्यावर जेव जेवढा म्हणजे जेवढी जास्त सेवा जमा जमा होणार आहे तेवढं जास्तीचं फळ आपल्याला मिळणार आहेच, पण आपल्या कुटुंबाला देखील मिळणार आहे, हे विसरता कामा नये. आता अजून एक प्रश्न असा की सप्ताह काळामध्ये जो श्रीफळ ठेवलेला आहे त्याला तडा जातो, मग त्याचा काय अर्थ? जर श्रीफळ श्रीफळ जे आहे त्याला जर तडा गेला तर असं समजावं की तुमच्यावर मोठं संकट येणार होतं आणि ते दत्त महाराजांनी स्वतःवर घेतलं म्हणून त्या नारळाला तडा जातो. मग तुम्हाला करायचं काही नाही, ते नारळ काढायचं, त्या जागी दुसरं ठेवायचं आणि ते नारळ पाण्यामध्ये सोडून द्यायचं. पाहिजे तर ते घरात ठेवा, दत्त सात दिवसांनी सोडलं तरी चालेल, आता सोडलं तरी चालेल, बाकी मनामध्ये शंका आणू नका. जरी तुम्हाला चांगले अनुभव येत नसतील तरीही चालेल, पण एवढं एक लक्षात घ्या की जे काही वाईट तुमच्याकडे येणार होतं ते मात्र हे गुरुचरित्र रोखण्याचं काम करत आहे, हे विसरता कामा नये. तर स्वामी भक्त हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला अजूनही काही शंका असतील तर त्याही विचारा.
फक्त एकदा गुरुचरित्र पारायण हाती घेतलं आहे तर मनामध्ये शंकेला स्थानच देऊ नका. कसं होईल, काय होईल, माझं पारायण फळ देणार की नाही देणार, स्वामी स्वीकारताय की नाही स्वीकारतात. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, ते खूप कृपाळू आहे, ते खूप मायाळू आहे. तुम्ही तोडकी मोडकी सेवा केली तरीही ते स्वीकारणारच आहे, एवढंच फक्त डोक्यात ठेवा आणि सेवा करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.